नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ALVIRON प्रतिनिधी जालेंद्र कसबे. तर आज आपण या कानडी माळी या गावी एक गव्हाच्या प्लॉटला आपण ALVIRONचे ट्रीटमेंट या ठिकाणी वापरलेलं आहे. तर विजिटसाठी आणि एक सहज एक चक्कर मारण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर पाहूया, त्यात शेतकरी दादा समोर उभा आहेत, त्यांनाच विचारूया की ह्या गव्हासाठी आपलं ALVIRONचे ट्रीटमेंट काय काय वापरलेलं आहे. तर समोरच आहेत शेतकरी मित्र, तर त्यांना विचारूया की आपण त्यांचा परिचय घेऊया थोडा. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव आणि ॲड्रेस सांगा.
नाव पंडित आसुरबा राऊत, राहणार कानडी माळे, जिल्हा बीड.
अच्छा, तर या गव्हासाठी तुम्ही ALVIRONचे ट्रीटमेंट काय काय वापरले?
किपवान वापरलं सुरुवातीला, किपवान.
किपॉन सुधारत वापरलं. नंतर स्प्रेसाठी काय काय वापरलं?
पुन्हा ते अल्ट्रा काय ते रिबुस्टर.
तर अल्ट्राकेन चुकीचं माहिती सांगत आहेत. कॅल्शियम आणि रिबुस्टर या ठिकाणी पंडित राऊत या ठिकाणी यानं एक स्प्रे केलेला आहे. तर आणखीन ह्या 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 जमिनीमध्ये तुम्हाला काय बदल दिसतोय का?
भुसभुशीत.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तुम्ही की ही कशा ठिकाणी कशा पद्धतीने या ठिकाणी इथं माती भुसभुस झालेली आहे, जमीन अशी अशी ढिली झालेली आहे. फक्त किपॉनची आळवणी या ठिकाणी एक वेळेस ते दोन वेळेस झालेली आहे. तर पाहू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो. तर ह्या ठिकाणी या गव्हाला तुम्ही रासायनिक खताचा वापर काय केलेला आहे का?
नाही नाही, रासायनिक नाही.
तर बघा शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही की या ठिकाणी रासायनिक खताचा उलसाक बिसाचा या ठिकाणी वापर केलेला नाही गव्हाचा. आणि या ठिकाणी युरिया वगैरे काय टाकला का तुमच्या गव्हाला?
युरिया नाही टाकला, फक्त पेरता वेळेस 18-18-10.
बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो की कशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला गव्हाची एक उंबी वगैरे आणि साईज आणि कसे पाहायला मिळत आहे. तर इतर शेतकऱ्याशी काय सल्ला असेल तुमचा ALVIRON ट्रीटमेंटचा?
त्यांनी वापरायलाच पाहिजे हे ट्रीटमेंट, चांगलं आहे शेतकऱ्यासाठी, एकदम फायदेशीर आहे.
फायदेशीर आहे. तर तुम्ही वापरून समाधानी आहेत का?
हा, समाधानी आहेत ना.
आवश्यक का उगं काहीतरी बोलायला?
नाही ना, 100.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही माती जरा थोडीशी दाखवता का?
हो.
तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने या ठिकाणी असे भुसभुस जमीन झालेली आहे पंडितरावची. तर बघा ती कशी अशी चहापत्तीसारखी ढिली ढिली माती झालेली आहे. तर तुम्ही जे वेळात वेळ काढून मला जी मुलाखत दिली त्याबद्दल मी ALVIRON प्रतिनिधी जालंधर कसबे तुमचा मनस्स आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.